नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आम्ही चाललो होतो, म्हणजे चाललो आहोत फार्म हाऊसला. फार्म हाऊस इथून चालत 20-25 मिनटं अंतरावर आहे आणि कारने जायचं तर 5च मिनटं लागतात. पण झालंय काय, तुम्ही पाहू शकता खूप पाऊस पडतोय आणि या पावसात जर आम्ही गेलो तर पूर्ण भिजून जाणार आणि जाता जाता खूप गंमत येणार आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण पावसाळा बघायला मिळणार आहे. रस्त्यावर पण पाहूया कुठल्या कुठल्या म्हणजे भाज्या दिसत आहेत वगैरे, काय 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 गंमत पाहायला मिळेल आणि कुठे कुठे ओहोळ पण असे वाहून जाताना दिसतील. पण होतंय काय, मगातपासून झाला अर्धा तास झाला आम्ही वाट बघतोय, आत्ता पाऊस जाईल आत्ता पाऊस जाईल, पण पाऊस काही जायचं नाव नाही घेते. मग शुभम, आपण भिजत भिजत जायचं.
हा, ही बघा, या छत्रीची मला जरा सांगायची गंमत. इकडे या.
ओके ओके, ते नंतर सांग, आता आपण भिजत भिजत जाऊया. चला चल, पूर्ण पाणी झालंय बघ सगळीकडे,
धबधबा.
जिकडे तिकडे पाणीच पाणी.
पाऊस हा विषय काही वेगळा नाहीये, पण हा कुठला पाऊस आहे तर कोकणातला. आणि कोकणात पावसामध्ये चालताना म्हणजे छानच वाटतं अगदी. मातीमधून चालताना पण आपल्याला घाण नाही वाटत, कारण जरी आपले पाय मातीमध्ये लेबडले तरी कसं थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला पाणी पण दिसतं मधून मधून आणि त्याच्यामध्ये आपण आपले पाय स्वच्छ धुवू शकतो.
या साईडला बघा, या साईडची तर मज्जाच मज्जा.
हा रस्ता म्हणजे थोडासा शॉर्टकट, म्हणजे अगदी चारचाकी वाहने वगैरे चालण्यासाठीही जागा नाही आहे, पण रिक्षा चालू शकते आणि आपणही जाऊ शकतो या बांधावरून.
चल ये.
म्हणजे या रस्त्याला रस्ता नाही म्हणत तर बंधारा म्हणतो आम्ही.
हे बघ, ह्याला म्हणतात काय ते एरंडा, एरंडेल.
आता या झाडाला नक्की काय म्हणतात मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर प्लीज सांगा.
याचा ना याचा चीक घेऊन ना आम्ही लहानपणी हे करायचो, फुगे, बलून बलून. आणि ही फळं आहेत ना, याला आम्ही म्हणतो राम लक्ष्मण सीता, ही फोडून बोलायचं आतमध्ये. घे घे आतमध्ये, आतमध्ये खोल, ते फळ घे, तोड, फळ तोड. हा, आणि ते फळ बघ कसं, त्याला असे काप काप भाग आहेत बघ, तसं म्हणायचं आम्ही राम लक्ष्मण सीता.
हा. बोलू.
हा, खोल ना, खोल ना, खायचं नाही ते.
हे आमचे लहानपणीचे खेळ, त्यामुळे आत्ताच्या छोट्या मुलांना हे सर्व नवीनच.
असं म्हणजे लहानपणी आम्ही म्हणायचं राम लक्ष्मण सीता, ते भाग आहेत ना पूर्ण.
कसं खोलायचं?
चला चला चला, ते नंतर आपण बघू. तर ही आहे नदी, खाडी, खाडी.
हे बघा, ही खाडी नाही.
ही खाडी नाही, ही बघ, ही खाडी.
हीच खाडी आहे. आता जागा नाही पूर्ण बघ, पूर्ण हे झाली आहे ती, भरली आहे खाडी.
वाटत पण नाही ना गाडी.
इथे सगळी बघ ही अशीच झाड आहेत सर्व इथे रानटी.
अजून दोन चार फुलं घेऊया ना.
चल. बापरे, इकडं कसलं बघ पाणी साचलंय, पूर्ण भरलंय.
तुला दारूवाल्यांची मेहरबानी होत होते.
शुभम बरोबर गप्पा मारता मारता पावसातला हा छोटासा प्रवास पण मला खूप भारी वाटला.
दारूवाले काढण्यासाठी दिसणार पण नाही.
ही सगळी रानटी झाडं आहेत समुद्राच्या ठिकाणी येणारी. बघ फुलं पण बघ सुंदर आहेत किती.
मस्त असत घरी लावायची.
हा, टाकळा भाजी बाई आली आहे, पण ही ना आपण खाऊ शकत कारण ही रस्त्यावरच आहे ना.
नाही, रस्त्यावरच असतात टाकळ्या, पण ही गाव घेणार आहेस ना तू?
हो, ही बाई, ही पानं मिटली बा आता, संध्याकाळ झाली म्हणून वाटतंय.
नाही, त्याला टच झालं ना म्हणून भेटली.
चल.
मला बाबा काय बोलायचे माहिती आहे का? ना, हे बघ, या फुलाने ना या वास घ्यायचा नाही.
हम्म हम्म हम्म
हा, आणि ना त्यांना ना डोळ्याच्या जवळ पण नाही आणायचं. आणि ते ना त्यांना हात लावल्यावर खायचं,
हम्म. ही बघ, ही रुईची झाडं.
त्याला हात लावल्यावर आहे ना खायचं पण नाही. का माहितीये? तर काहीतरी हे असतं, विष असतं, तर डोळे पण फोडू शकते एवढी
ही पानं बघ कशी मिटली आहेत. सकाळी सकाळी उघडतात ही पानं.
नाही, असं नसतं.
हो, आता मिटली आहेत ती.
नाही, असं नसतं. आता त्यांना पावसामुळे टच झालं ना म्हणून ते मिटले.
शुभम मला नेहमीच भासवतं की तो गावचा आहे, त्यामुळे त्याला गावाबद्दल जास्त माहिती आणि मला नाही माहिती. त्यामुळे त्याची पोपटपंची मी अगदी मन लावून ऐकत बसते.
वास कमजोर करतात ती, वास घेतला तर. आणि डोळ्याजवळ मी जाऊ नको, बीच में मी कॅमेरा पकडे.
आता थोडंसंच आहे डिस्टन्स.
हे बघा, धबधबा धबधबा.
हा,
घे ना
छोटा छोटा धबधबा.
पकड
तुला खाऊ हवंय? खाऊ ये मग. ही बघ स्कूल आलं, स्कूल.
ही मराठी शाळा. माझ्या लहानपणी मी जेव्हा या शाळेजवळून माझ्या आजीबरोबर जायचे तेव्हा ही शाळा एकदम गजबजलेली असायची आणि शाळेच्या समोर पण कसं एक पठाण काकांचं दुकान आहे आणि तिथेही गजबज असायची.
या आपण दुकानात जाऊया, चला.
पण आता मात्र अगदी शांतता.
या पठाण काकांच्या दुकानात जाऊया. चल ये, जाऊया.
इथे आपली शेती होती, पण आता ती पाण्याखाली गेली, आता कोण करत नाही ती शेती.
मग
टाकळ्याची भाजी दिसते बघ सगळीकडे, बघ टाकळा कोळा कोळा, पण हा रस्त्यावर आहे ना, रस्त्यावरचा बरोबर नाही. हो. टाकळाच टाकळा. ही भाजी आपण खातो, मस्त लागते. आपण आता नंतर आपण गोळा करूया टाकळा.
पण
ही बघ, इथे कोणीच शेती नाही केलेली आहे.
केलेली थोडी
इथे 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 आपली शेती आहे, आपण नाही केली, आपण यावर्षी मोजकीच शेती केली. टाकळा कितीतरी आहे बघ.
थोडीशीच केली,
बाबा होते तेव्हा करत होतो आपण शेतीकडची पण.
चार लाईन केली.
ये.
यार
<laughs> चल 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 चल
किती कठीण काम दिलंय.
चला. ते आपलं रामेश्वर मंदिर. जाताना आपल्याला will go by car.
आता हे काय
<laughs> ती बघ आपली कार इकडे थांबलेली आहे. चला आलो आपण, आलो. We have reached. Nano एकटीच थांबली आहे.
आंघोळ करते.
बापरे, तिथे बघ कसं पाणी, ते बघ, ते बघ सगळं डोंगरावरून पाणी येतं ते इथे जातं शेतात. ही आपली खेती आहे, ही आपली शेती लावलेली.
पहिला दयात आहे, हा पहिला दया आहे ना आपली.
हा.
तिकडनं पाणी बघ काय येतं.
अरे हा छोटासा बांध आहे, त्या बांधावरून आपण चालायचंय, पण छत्री पण उडते आपली.
कोणाला तरी फोन.
हे बघ, ही पण आपली शेती आहे. शेवटी आम्ही पोहोचलो. आम्हाला इथे पोहोचता पोहोचता नाकी नऊ आले. <laughs> धबधबा नंतर बघूया आपण, पहिल्यांदा घरी जाऊया. थांब थांब, पहिल्यांदा फ्रेश होऊया, आतमध्ये जाऊया. नाही, नंतर धबधबा, नंतर धबधबा.
तुम्ही पाहू शकता वारा आणि पाऊस यामुळे पानांचा अगदी खच पडला आहे बागेत. आणि कसं असतं की उन्हाळ्यामध्ये अश्विनी हे सर्व पानं गोळा करते, पण आता मात्र पाऊस असल्यामुळे गोळा करू शकत नाही.
बारिश के आने से तेरे भीग जाने से.
धड़कता दिल है मेरा तेरे पास आने से.
चांगलं छान काम दिलंय मला.
कोई घर में है क्या?
अरे, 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 अरे. अबे कोई घर में है क्या?
कोई घर में है?
मर गया. मम्मी इंटरनॅशनल छाटा
अश्विनी आणि समीर सकाळीच आले होते फार्म हाऊसवर.
एवढा पाऊस पडतोय ना प्रचंड. <laughs> शुभमचं खाणं कुरकुरे पावसात खायला खूप छान वाटतं. सगळ्यांसाठी आणलं शुभम.
अरे हम गए, हम गए.
बिचारा आता आमचा जॅक असता तर धावत आला असता खायला.
तो बिचारा नाही राहिला. खायला नाही, नुसता चाटायला आला.
आपण आलो तेच आधी मेन खुश झाला असता तो आपल्याला बघून.
तर ते सबस्क्रायबर हिनी ना, हिनी स्वतः किटकॅट खाल्ली, मला दिली नाही.
हा, काय झालं? हे नाही, तो असाच होता कागद, मी नाही खाल्लं किटकॅट.
हिनी खाल्लं,
रिअली रिअली नाही खाल्लं. नो नो,
हिनी खाल्लं नाही, हिनी खाल्लं. हिच्या पिशवीत मला कागद सापडला.
नाही रे, नाही नाही नाही, मी नाही खाल्ला.
हिनी दिली नाही मला किटकॅट, खडूच एक नंबर.
तुम्हाला माहिती आहे का इथे संध्याकाळचे कोणते येतात रे?
कांडेचोर
कांडेचोर. आता आहेत का माहित नाही. आता पाऊस पडतोय तर ते कुठल्या ढोलीत लपून बसले असतील, कसे राहत असतील काय माहिती.
झाडाच्या ढोल्याच्या आत जात.
हा, आम्ही ना नर्सरीमधून झाडं आणली होती आणि चाफा, सोनचाफा आणला होता. सोनचाफा, मोगरा, ATM आणि जांभूळ. तर सोनचाफ्याचं झाड अश्विनी कुठे लावलंय? इथेच कुठेतरी लावलंय अश्विनीने, ते आपण पाहूया. थांबा, कुठे आहे? अच्छा, हे जगलं ग
आणि का फुलं येणार आहे त्याला, हे काय कळी आली.
ना. हे चाफा आहे की काय आहे? सोनचाफा आहे ना? जगलं चांगलं मस्त आहे. आणलेलं तसंच्या तसं आहे, मस्त जगलं. अच्छा, हा कळा आहे.
फळं आलंय.
हा, मस्त ग.
आणि मोगरा
आणि मोगरा इथे लावला काय?
नाही पूर्ण भरेल ना.
हा, मग मोगरा पण जगला. बारामाही फुलणारा मोगरा आहे तो.
आणि पूर्ण असं हे होईल ना इथे मोगराच मोगरा होईल.
हा, मस्त
ए काय करते ना, गुळगुळले आहे.
छान.
हा, हे बघ ना.
काय शेगलाचा फांदी लावलेली, त्याला पण पालवी फुटलेली, पण माकडाने खाल्ली.
ए, इकडे काय
हे अननस आहे ना? अरे वा, हे बघ याला पण पालवी फुटली कशी.
हेला भालवी आणि हेला हा पण मस्त झाला.
अरे वा, याला पण पालवी फुटली मस्त, छान ग.
हे पण शेगलाचच आहे. तिकडे दोन आहेत आणि तिथं पण दोन आहेत.
पुढे अजून कुठे लावलंय? हा, होतं काय, माकड काही ठेवत नाहीत, माकड वाट लावून टाकतात.
हा, हे वाला आहे.
काय? अरे वा, मस्त ग. हा असा दांडा लावलेला ना फक्त, आणि बघ पूर्ण, म्हणजे आता भरपूर शेंगा मिळणार आपल्याला शेवग्याच्या, है ना?
मग उभा जा. इथं पण आहे, हे पण हे पण हे नुसतं कसं करतं?
कुठे कुठे? म्हणजे आपण घराजवळचं जे शेवग्याचं झाड तोडलं त्याचा असा उपयोग झाला.
वरती फ्लॉवर
इथे पण याला पालवी फुटली. वाव,
अजून लावायची होती आणि.
किती लावता शेगलाची झाडं? फ्रेंड्स, मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. अजून खूप सारी धम्माल करायची आहे, पण हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. <laughs> पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.